तथा बॉईज हॉस्टेलचे रेक्टर दीपक हांडोरे यांनी आता हॉस्टेलच्या खोलीमध्ये गळफास लावून आत्महत्या केली असल्याचं देखील बघायला मिळतंय. आत्महत्येचं कारण अद्यापही अस्पष्ट असल्याचं बघायला मिळतंय. या घटनेमुळे महाविद्यालय प्रशासन आणि विद्यार्थी वर्गात मोठी खळबळ उडाली आहे. माळशिरस तालुक्याला नीरा देवधरचं पाणी मिळावं आणि या मागणीसाठी भाजपच्या वतीने आंदोलन करण्यात आलं. नीरा देवधर धरणातून माळशिरस, सांगोला आणि पंढरपूरसाठी एक टीएमसी पाणी वाढीव देण्याचा निर्णय सुद्धा घेण्यात आलेला आहे. साताऱ्यामध्ये एकनाथ शिंदेंनी आपल्या गावी शेतीची फळझाडांची पाहणी केलेली आहे. जनावरांच्या गोठ्यामध्ये जाऊन जनावरांना चारा खाऊ घातलेला आहे. सफरचंद, आंबा, बांबू अशा अनेक झाडांची काय परिस्थिती आहे त्याचं त्यांनी स्वतः शेतात जाऊन निरीक्षण सुद्धा केलेलं आहे. कोल्हापूरमधील कसबा बावडामध्ये लावणीच्या कार्यक्रमामध्ये दोन गटात वाद झाला. यावेळेस पोलिसांनी हस्तक्षेप करत कार्यक्रम बंद पाडलाय. यात्रेच्या निमित्तानं लावणी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं होतं.